स्वाभाविक बऱ्याच लोकांनी भावना मांडल्यात, काहीतरी झालं पाहिजे, मंत्री झालं पाहिजे, काही मिळालं पाहिजे. जरूरत से ज्यादा रोशनी आदमी को अंधा बना देती है. त्याच्यामुळे जे मला दिलंय याच्यापेक्षा मला काही जास्त नको. योग्य वेळ आल्यानंतर पार्टी, पक्ष, संघटना ही योग्य निर्णय घेत असते. अतिघाई संकटात नाही. मला कुठलीही घाई नाही, मला कुठेही पुढे जायचं नाही. पुढे जात असताना माझा एकही सहकारी मागे सोडून जायचा नाही. तुम्हा सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचंय, चांगलं काम उभं करायचंय. आणि मी माझ्या आयुष्याचं आता ध्येय ठरवलंय, जीवाची बाजी लावून काम करायचंय. तुम्ही बघा, माझे शब्द न शब्द तुम्हाला लक्षात येतील. तुम्हाला हे माहिती आहे की mangesh chavhan कधीही खोटं सांगत नाही, बोलायचं म्हणून बोलत नाही. ह्या इलेक्शनचं विश्लेषणापासून, भूतकाळापासून तर वर्तमान आणि भविष्य. भूतकाळ हाच आहे की वर्तमानात तुम्ही सोबत आहे म्हणून माझं भविष्य सिक्युअर्ड आहे. आणि भविष्यकाळ हाच आहे की ज्यांनी भूतकाळात वर्तमान काळातल्या लोकांना डावललं म्हणून त्यांचं भविष्य खराब झालं, हे वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे जे आपले विरोधक आहे त्यांच्यावर आता आपल्याला बोलायची वेळ संपली आहे. त्यांची दुकान आटपली आहे.